शेतकरी मित्रांनो नमस्कार. हुमणी अळी आपण पाहिलीच असेल. महाराष्ट्रामध्ये हुमणी अळीच्या दोन प्रजाती प्रामुख्याने आढळतात. पहिली प्रजाती हेलोट्रॉकिया सिराटा या नावाने आपल्याला सांगली, नांदेड, कोल्हापूर या भागामध्ये दिसून येईल व दुसरी प्रजाती लुकिपोलिस लेपिडोपेरा ह्या नावाने आपल्याला पश्चिम भागात दिसून येते. आता जर आपण खरीप हंगामामध्ये बघितलं तर ज्वारी, कापूस, सोयाबीन, ऊस या पिकामध्ये आपल्याला हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. जवळजवळ आपल्या पिकाचे 30 ते 80% ही हुमणी अळी नुकसान करते. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सतीश भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण हुमणी अळी कशी तयार होते, हुमणी अळी कशी नुकसान करते आणि हुमणी अळीचे एकात्मिक कीड व्यवस्थापन पाहणे गरजेचं आहे. त्यामुळे चला वेळ वाया न घालवता हुमणी अळी कशी तयार होते हे मी तुम्हाला सांगतो. पहिला वळव्याचा चांगला पाऊस झाल्यानंतर मादी बुंगरे दिवस मावळल्यानंतर कडुनिंब, बोर, बाबोळ या झाडावरती पाने खाण्यासाठी येत असतात. त्यामागोमाग नर बुंगरे सुद्धा येतात. ही बुंगरे रात्रीच्या वेळी पाने खाता खाता यामध्ये 5 ते 10 मिनिटे मिलन होत असते. सकाळी दिवस उगवण्याच्या अगोदर ही बुंगरे पुन्हा जमिनीमध्ये जाऊन बसतात. मिलन झाल्यानंतर 2 ते 3 दिवसाच्या आत ही बुंगरे साबुदाण्याच्या आकारासारखी लांबट गोल अंडी 10 ते 15 सेंटीमीटर खोल जमिनीमध्ये 50 ते 60 एक एक अशी सुट्टी घालतात. ही अंडी 9 ते 12 दिवसात उबल्यानंतर यातून एक तांबूस रंगाची अळी बाहेर येते. त्या अळीस हुमणी अशी म्हणतात. ही अळी सुरुवातीच्या वेळेस जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थावरती उपजीविका करते. जसजशी ही अळी मोठी होते तसतशी तिची भूक वाढते. त्यानंतर ती आपल्या मुख्य पिकाच्या पांढऱ्या मुळ्यावरती उपजीविका करते. जर आपण आपलं पीक उपटून बघितलं तर आपल्याला पिकाभोवती पांढरी अंडी किंवा अळी दिसेल, तर समजून जायचं की आपल्या पिकावरती हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. हुमणी किडीच्या एकात्मिक नियंत्रणामध्ये सर्वात महत्त्वाची पद्धत म्हणजे प्रौढावस्था, म्हणजेच भुंगेरे 80 ते 90 दिवसाच्या अवस्थेमध्ये असतात. अशा वेळेस आपण पहिला पाऊस पडल्यानंतर जूनच्या 30 तारखेपर्यंत एक हेक्टरी प्रकाश सापळा लावावा. ह्या प्रकाश सापळ्याच्या खाली आपल्याला एक छोटंसं खड्डं करून त्यामध्ये प्लास्टिक कागद अंथरून त्यामध्ये रॉकेल मिश्रित पाणी ओतायचं आहे किंवा एक गमिले ठेवून त्यामध्ये जरी रॉकेल मिश्रित पाणी ठेवलं तरी चालतं. कारण ज्यावेळेस आपण प्रकाश सापळा चालू करतो त्यावेळेस भुंगेरे त्या प्रकाश सापळ्याकडे आकर्षित होतात आणि त्या खाली असलेल्या पाण्यामध्ये पडतात. आपल्याला प्रकाश सापळा संध्याकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत चालू ठेवायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जी काही भुंगेरे त्या पाण्यात पडलेली आहे ती दररोजच्या दररोज आपण काढून टाकली पाहिजेत.
दुसरी पद्धत अवघड आहे, पण आपल्या माहितीकरता ही मी सांगत आहे. रात्रीच्या वेळी बाबळ, कडुनिंब, बोर या झाडाखाली जाऊन काठीच्या साहाय्याने या झाडाच्या आपण जर फांद्या हलवल्या तर आपल्याला खाली बुंगेरे पडलेले दिसतात. ही बुंगेरे गोळा करून आपण रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून नष्ट करू शकता. आपल्या शेताची खोल नांगरट चालू असताना आपल्याला हुमणी अळी पाहायला मिळते, तर अशी अळी आपण गोळा करून नष्ट करावी. शेतामध्ये कीडग्रस्त सुकलेली रोपे दिसत असतील तर ही रोपे उपटून आपण नष्ट करावीत. आता आपण भौतिक नियंत्रण बघितलं, आता आपण जैविक नियंत्रण बघू. ज्यावेळेस आपण शेतामध्ये शेणखत टाकता त्यावेळेस आपण मेटारायझम ॲनोसोपली या नावाचे एक बुरशीनाशक मिळते, ते आपण 3 ते 5 किलो आपल्या शेणखताबरोबर मिसळून जर फेकले तर आपल्याला हुमणी अळीचे चांगलं नियंत्रण झालेलं दिसेल. जर उभं पीक असेल तर उभ्या पिकात आपण डॉक्टर बॅक्टोज मेटा नावाने आपल्याला एक बुरशीनाशक मिळते, त्याच्यामध्ये सुद्धा मेटारायझम ॲनोसोपली हे लिक्विड कंटेन आहे. आपण हे 2 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या शेतामध्ये ड्रीप किंवा पाटपाण्याद्वारे सोडू शकता. उभ्या पिकामध्ये रासायनिक कीटकनाशक जर बघितलं तर बायर कंपनीचे लॅसेंटा 100 ग्रॅम प्लस डेसिस 100 500 ml आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून ड्रीप, पाटपाणी किंवा आपण याची ड्रिंचिंगसुद्धा करू शकता. आपल्याला चांगल्या पद्धतीने हुमणी अळीचे नियंत्रण होईल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती, व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.